नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिवाळा स्पेशल आणि ढाब्यावर बनते त्यापेक्षाही भारी अशी आपली मटार मसाला. तर चला वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर चला, इथे हे मटार मसाल्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपण हिरवा मटार घेतलेला आहे. हा आता हिवाळ्यात खूप असा बाजारामध्ये मटार येतो, त्यातलाच मटार घेतलेला आहे. त्यानंतर बटाटा घेतलेला आहे, साल काढून असे उभे तुकडे करून घेतलेले आहे. फ्लॉवर घेतलेला आहे, फ्लॉवरचे सुद्धा जाडसर काप ठेवलेले आहेत. हे 2 टोमॅटोंची प्युरी आहे आणि ही कांद्याची पेस्ट आहे, जवळपास 3 कांदे आहेत. तर सगळ्यात आधी आपण कढई गरम करून घेतलेली आहे, त्यावर घातलेलं आहे तेल. आता तेल पण आपण छान गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की लगेचच आपण घातलेलं आहे जिरं. आता जिरं आपण छान फुलून घ्यायचं. आता जिरं छान फुललं की त्यावर आपण घालणार आहोत कांद्याची घेतलेली पेस्ट आणि ती छान अशी कच्चा वास जाईपर्यंत अगदी परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता कांद्याची पेस्ट अशी हळूहळू कलर बदलायला लागलेली आहे. तर त्यावर घातलेले टोमॅटो पेस्ट, तर ती देखील छान अशी आपण तेलावर परतून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मस्त अशी कलर आलेला आहे टोमॅटो पेस्टमुळे, अगदी लालसर असा. तर आता आपण घालणार आहोत हे मसाले. मसाले घेतलेले आहेत लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि मीठ. आता ते देखील आपल्या पेस्टमध्ये घातलेले आहेत. आता ते आपण छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे एकजीव झालेले आहेत मसाले. आता आपण घालणार आहोत मटार आणि मटार छान असा आपण मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. तर मटार एकजीव होत आला की त्यावर घालायचे आहेत बटाटे आणि फ्लॉवरचे काप आणि ते देखील मस्त असे आपण मसाल्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे मिक्स करून झालेले आहेत. कलर देखील इथे बघू शकता मस्त असा आलेला आहे, अगदी सुरेख कलर आलेला आहे. आता आपण घालणार आहोत गरम पाणी. तुम्हाला हवं आहे तर तुम्ही थंड पाणीसुद्धा घालू शकता. गरम पाण्यामुळे थोडी तरी यायला आणि कलर डार्क व्हायला मदत होते. तर मी इथे घातलेलं आहे गरम पाणी, अगदी ग्लासभर घातलेलं आहे.
ते बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. आता आपण झाकण ठेवून, झाकणावर थोडं पाणी ठेवून एक 10 मिनटं आपण ही भाजी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, जवळपास 10 मिनटं झालेली आहेत आणि आपली मटार मसाला जो आहे तो छान असा घट्टसर झालेला आहे, अगदी बघू शकता, आणि छान शिजला देखील आहे. एक बटाटा कट करून तुम्हाला दाखवते. ते बघू शकता, बटाटा देखील कट झालेला आहे. पूर्णपणे आपली भाजी छान शिजलेली आहे. अजून एक मिनिटभर आपण झाकण ठेवून नुसती वाफ काढून घेऊया. तर इथे एक मिनिटभर झालेलं आहे आणि आता पूर्ण आपली भाजी ही तयार झालेली आहे. तर आता आपण ही भाजी तयार झालेली आहे छान. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि वरून कोथिंबीर घालून पुन्हा एकदा आपण ती मिक्स करायची आहे. आणि इथे बघू शकता, आता कोथिंबीर देखील मिक्स झालेली आहे. आता छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये ही भाजी मी काढून घेतलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. नक्की ही रेसिपी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.